New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
खोतवाडी येथील चोपडे गल्ली परिसरात जय भवानी तरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदाच्या गणेश उत्सवात आकर्षक अमरनाथ गुहेचा देखावा साकारला असून गणेश भक्तांना आगळा वेगळा अनुभव मिळत आहे. बर्फाच्छादित डोंगर, गुहेचा नैसर्गिक आकार आणि धार्मिक वातावरणाची मांडणी यामुळे हा देखावा भाविकांना जणू काश्मीरमधील पवित्र अमरनाथ यात्रेची अनुभूती देतो आहे. दिवसभरच नव्हे तर रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी दर्शनासाठी होत असते. मंडळाने विशेष प्रकाश योजना आणि सजावटीमुळे गुहेचा देखावा अधिकच आकर्षक भासत आहे. महिलांसाठी, लहान मुलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र दर्शनाची सोय मंडळाने केली आहे. त्यामुळे प्रत्येकाला सहजतेने दर्शन घेता येत असून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. श्री गणेशाच्या मूर्तीसमोर उभारलेला हा देखावा भक्तांना आध्यात्मिक आनंदाची अनुभूती देत आहे. त्यामुळे कोतवाडीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी हजेरी लावत असून अमरनाथ गुहेचा हा देखावा गणेश उत्सवात मोठे आकर्षण ठरत आहे.